माझे प्रिय मित्र आणि सुप्रसिद्ध गायक, संगीत साधक, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या मुक्तानंद महाविद्यालय गंगापूर येथे सेवेत असणारे आदरणीय शैलेशजी चंद्रस यांच्या मातोश्रीचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्याचा कार्यक्रम नुकताच हॉटेल सुखसागर, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आला होता. आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुप्रसिद्ध कवी आदरणीय गुरुवर्य फ मु शिंदे सर यांची कविता या ठिकाणी सादर करतोय. आई. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते, आई खरंच काय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही, सरतही नाही आणि उरतही नाही. आदरणीय गुरुवर्य फ मु शिंदे सर यांच्या कवितेतून साभार.